वाजेवाडी चौफुला चाकण शिक्रापूर अनेक वेळा अपघात होऊन देखील चाकण शिक्रापूर वाहतूक अजूनही सुरळीत होत नाहीये. शिक्रापूर पासून 4 किलोमीटर तर वाजेवाडी चौफुलापासून शेल पिंपळगाव पर्यंत 4 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. कुठलंही पोलीस प्रशासन यामध्ये दखल घेत नव्हतं, त्यामुळे वाहतुकीस खोळंबा झालाय. या रस्त्यावरून येणारे जाणारे कंपनीतील कामगार, शाळेतील मुले देखील त्रस्त झाली आहेत. वाहतूक विस्कळीत झाली आहे, याचं प्रशासनाला काही गांभीर्य नाहीये. या रस्त्याचं काम होणार कधी, अजून किती बळी जायचे आहेत, किती ट्रॅफिक जाम होणार आणि मग या रस्त्याचं काम होईल, असे सवाल नागरिकांनी केलेत. रस्त्यावर रमलर्सचं काम सुरू आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालंय. रमलर कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही प्रकारचा सेफ्टी बोर्ड लावलेला नाहीये किंवा कोणताही माणूस तिथे उभा केला नाहीये, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. Maharashtra News Live साठी शुभम केसकर, शिक्रापूर, पुणे.
चाकण शिक्रापूरवरती अपघाताच्या घटना ताज्या असताना प्रशासन आता अलर्ट मोडवरती आले, पण अलर्ट मोडवरती येताना तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सर्वसामान्य जे नागरिक आहेत, जे प्रवासी आहेत, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. गेल्या अर्ध्या तासापासून पूर्णपणे ट्रॅफिक जाम आहे. 4 किलोमीटर पर्यंत हे ट्रॅफिक आहे. कोणत्याही प्रकारची पोलीस व्यवस्था इथं नाही आहे. तुम्ही बघू शकता की लोक गाड्या सोडून आता पायी चालत चालले. मी कॅमेरामॅनला विनंती करेन की लोक आता गाड्या सोडून पायी चालत चाललेले आहेत. मी दाखवतो इच्छितो की कशा प्रकारे संपूर्ण ट्रॅफिक या ठिकाणी जाम आहे. इथे अपघात सारखे होत असतात, या गोष्टीवरती प्रशासन कारवाई करतंय, पण सर्वसामान्यांना त्रास देऊन कारवाई करणे कितपत योग्य असा संतप्त सवाल आता प्रवासी विचारत आहेत. तुम्ही या साईडला तर तुम्हाला मी दाखवू शकतो कशा प्रकारे दोन्ही साईडला, दोन्ही बाजूला या पट्टीचं काम चालू असल्यामुळे, ही जी पट्टी आहे या पट्ट्यांचं काम चालू असल्यामुळे, रमलिंगचं काम चालू असल्यामुळे इथं वाहतुकीसाठी अडथळा झालाय. कोणत्याही प्रकारचं पोलीस प्रशासन या ठिकाणी नाहीये, कोणत्याही प्रकारचं इथे नमूद केलं नाही की काम सुरू आहे म्हणून. हे काम किती दिवस टिकणार हा संतप्त सवाल प्रवासी विचारतात. आपल्यासोबत रिक्षावाले आहेत. दादा, काय सांगाल, हे जे काम चालू आहे, हे जे काम चालू आहे, हे किती दिवस टिकेल?
एखादा महिना लय.
एखादा महिना. सारखे अपघात होतात, त्याच्यावरती तुमच्या ग्रामस्थांचा जीव जातो या या रस्त्यांवरती. आणि आता तुम्ही बघताय ही जी पट्टी टाकले रमलर, हे किती दिवस टिकेल, काय वाटतं?
लय तर एक एक महिन्याच्या पुढे टिकू शकत नाही ते.
किती वेळ तुम्ही उभे ट्रॅफिक मध्ये?
जवळजवळ आता अर्धा तास झाला आता.
अर्धा ट्रॅफिक मध्ये तुम्ही उभा आहे. तुम्हाला इथं कोणती पोलिसांनी पूर्वसूचना वगैरे काय लावली का पाठी?
नाही, आज काहीच नाही लावलेलं.
अजून काहीच नाही लावलं.
नाही.
बघू शकता की संतप्त रिक्षा चालक आहेत की त्यांच्या हातावरचं पोट आहे आणि अजून किती दिवस, अजून किती तास या गोष्टीला लागू शकतात की हा रस्ता पूर्ण होण्यासाठी. तुम्ही बघू शकता की एक साईडचा रमलर पूर्ण टाकून झालेला आहे. हे जे रमलर जे ग्रामस्थ वारंवार जी मागणी करतात, हा जो रमलर आहे हे जे ग्रामस्थ वारंवार मागणी करत आहेत, पण बघू शकता आपण आपल्याकडे हे कामगार देखील आहेत आणि कशा प्रकारे संपूर्ण 4 किलोमीटर ट्रॅफिक हे पूर्णपणे प्रशासनाचे जे काम सुरू आहे त्याच्यामध्ये जाम आहे. याच्यामध्ये सर्वत्र दोष कोण आहे? आपल्यासोबत अनेक प्रवासी आहेत. आता कुठून आलात तुम्ही?
चाकणवरून किती तास झाले तुम्ही बसतात गाडीत?
हो, 2 तास झाले गाडीमध्ये.
2 तास मध्ये अजून 2 तास ट्रॅफिक जाम आहे.
हो, खूप जाम दिसतंय.
कुठे जायचंय तुम्हाला?
आम्हाला नगरला जायचं.
नगरला जायचंय. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे हा नगरचा मेन हायवे आहे. सर्वात महत्वाचा विषय हा नगरचा मेन हायवे असल्यामुळे इथले जे वाहन आहेत यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, मोठे ट्रक असतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या रोडवरती हजारोच्या संख्येने मागच्या महिन्यापासून अपघात होत आहेत आणि त्याच्यावरतीच कारवाई करायला रमलर टाकलेत. मात्र हे रमलर किती दिवस टिकतील असा संतप्त सवाल नागरिकांचा. आपल्या स्वतः रिक्षावाले आहेत. मित्रा, काय सांगशील, किती वेळ उभे आहेत तुम्ही या ट्रॅफिक मध्ये? किती वेळ झाला उभे आहेत?
अर्धा तास, एक तासाच्या जवळपास.
एक तास झाला. हे जे रमलर टाकले हे रमलर टिकू शकतात काय?
हा. नाही.
नाही, अपघात सारखे होत राहणार.
हा, अपघातासारखे गाडीचं नुकसान.
आपल्यासोबत अजून देखील माणसं आहेत तिथे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे काम सुरू आहे. हे जे काम सुरू आहे इथल्या कॉन्ट्रॅक्टरांचं आहे, कोणत्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नाही आहे. बघू शकता ट्रॅफिक आता हळूहळू हळूहळू मूव्ह होतं. जसे महाराष्ट्र न्यूज लाईव्हनी बातमी दखल घेतली की लगेच बघा ट्रॅफिक कसं हळूहळू लगेच मूव्ह होतं. बघा बघा यांचा जीव धोक्यात होऊन चाललाय. बघा साईडने रस्त्याचं काम सुरू आहे, कोणत्याही प्रकारचं पोलीस प्रशासन इथं नाही आहे. बाबा काय सांगाल, काय सांगाल, किती वेळ उभा ट्रॅफिक मध्ये?
व्हिडिओ काढा. हो, आता 15-20 मिनिटं झाले ट्रॅफिक मध्ये अडकलोय.
एंट्री आहे इकडं. आणि आपण बघतोय कशा प्रकारे लोक अजून हे करतायत, सुरू आहे तिथे. एंट्री लवकर या. काय सांगाल, किती वेळ उभे आहेत?
सांगणार आहे साहेब, मी इथं एक तास झाला इथं उभा आहे.
हा,
रोजची दिवस गाडी 6 वेळा, 3 वेळा जाती, 3 वेळा येते. रस्त्याची प्रशासनाने काम करायचं ते सोडून दिलंय आणि पट्टे मारायचं काम चालू आहे.
इथं अपघात जास्त होतात म्हणून हे पट्टे बांधले, म्हणजे पट्टे टिकतील काय?
आता एक नाही टिकणार पट्टे, नाही टिकणार.
नाही टिकणार.
रात्रीचं व्हायला पाहिजे साहेब. हे नेमकं शिफ्टच्या टायमाला काम चालू झालंय. दुपारी जाताना पण काम चालू होतं, दुपारी पण एक तास गेला माझा आणि आता जवळजवळ 1.5 तास झाला एकाच जागेवर गाडी उभी आहे.
नक्कीच तुम्ही बघू शकता कसे संतप्त वाहन चालक आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकतोय. गेल्या 1.5 तासापासून इथं ट्रॅफिक मध्ये लोक अडकलेले आहेत. लोक कामावरनं, काही लोक कामावरनं सुटले. बघा ही तळेगावची कंपनीची गाडी आहे, शिपची गाडी आहे. काय सांगाल,
50 मिनिटं झाले एका जागेवर थांबलेलो आम्ही. आताच कुठं लाईन निघाली आणि या रोजचा त्रास आहे आम्हाला, रोजचा.
पोलीस प्रशासन काय याच्यावरती कारवाई करेल काय?
पोलीस प्रशासन एकही माणूस दिसत नाही रोडला, एकही दिसत नाही.
नाही दिसत आहे.
पोलीस प्रशासन कधीच दिसला नाहीये. एवढा त्रास आहे ना रस्त्याला की विचारूच नका, एवढा त्रास आहे,
हा बोला, तुम्ही बोला. तिकडे समोर.
रोजचा त्रास आहे. हा, प्रत्येक शिपला गाडी चालते आमची.
हे जे रमलर आहेत ना, इथं अपघात होतात म्हणून केले, हे रमलर टिकू शकतात काय?
अहो, ह्याच्यामुळे काहीच फायदा नाहीये, काहीच फायदा नाहीये.
काय बघा, आताच दिसले ते रमलर.
याच्यामुळे फक्त गाड्यांचं वाटोळ झालेलं आहे, सगळं गाड्या सस्पेन्शन सगळं वाटोळ झालेलं आहे.
सस्पेन्शन खराब होतं गाड्यांचे.
आता आपण बघतोय कशा प्रकारे लोकांच्या इथल्या प्रतिक्रिया आहेत, कशा प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, संतप्त लोकांच्या प्रतिक्रिया. जे वाहन चालक आहेत जे 50-50 मिनिट एक एक तास या ठिकाणी अडकून राहिले. प्रशासन कारवाई करतंय, मात्र सर्वात मोठा प्रश्न आहे की सर्वसामान्य जनतेला त्रास देऊन प्रशासन कारवाई करणार का, असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांनी केला आहे. कॅमेरामॅन एनटी सर, मी शुभम, महाराष्ट्र लाईव्ह, शिक्रापूर.